नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण हे खूप सुंदर आणि सोपे असे keychain कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर आता आपण बघूयात हे keychain बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतंय. आता हे keychain बनवण्यासाठी मी इथे सहा नंबरचे मणी घेतलेले आहेत. सहा नंबरचे इथे जरी मोती आहेत. हे जरी मोती म्हणजे ह्या मोत्यांना अशी चमकी लावलेली असते गोल्डन कलरची, त्यामुळे याला जरी मोती म्हणतात. पण शक्यतो हे ह्या मोत्यांची शायनिंग लवकर निघते, त्यामुळे फार हे मोती वापरत नाहीत, पण आपण कीचेनसाठी वापरूयात. आणि हे जे मणी आहेत हे पण थोडे वेगळे मणी आहेत, तर तुम्ही साधे सहा नंबरचे मणी वापरले तरीही चालेल. यासाठी सहा नंबरच्या मोत्यांना सहा नंबरची सुई आणि मी इथे साठ नंबरचा दोरा घेतलेला आहे, कारण आपल्याला खूप डबल डबल इथे सुई बाहेर काढत बसावी लागते, त्यामुळे मी इथे साठ नंबरचा दोरा घेतलाय. तुमच्याकडे नसल्यास तुम्ही पन्नास नंबर घेतला तरीही चालेल. आणि ही रिंग घेतलेली आहे इथे आपल्याला वरती लावण्यासाठी, ही कुठल्याही मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊन जाईल. कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. आता आपण बघूयात की हे keychain बनवायचं कसं आहे. धाग्यामध्ये सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी आपण नेहमीप्रमाणे गाठ मारलेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला हे बारा मणी घालून घ्यायचे आहेत. आपण शक्यतो हे एकाच रंगामध्ये बनवतोय, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दोन रंगात बनवलं तरीही चालेल. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, अकरा आणि बारा. बारा मणी घालून घेतलेले आहेत मी. आणि जो पहिला मणी आपण इथे घातलेला आहे या पहिल्या मण्यातनं उलट दिशेने सुई आपण बाहेर काढून घेऊ, म्हणजे इथे आपला हा राऊंड जो आहे मधला हा व्यवस्थित तयार होईल. आता मी काय करते, परत एखाद दुसऱ्या मण्यातनं सुई बाहेर काढून घेते, म्हणजे हा आपला जो राऊंड आहे हा घट्ट बसेल. आता पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला धाग्यामध्ये दोन मोती घालून घ्यायचे आहेत, एक आणि दोन. हे दोन मणी मी इथे घालून घेतलेले आहेत आणि ज्या मण्यातनं धागा बाहेर निघाला आहे त्याच मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत काय करायचंय, पुढच्या दोन गुलाबी मण्यातनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे, पुढच्या दोन गुलाबी मण्यातनं. आणि आता हा मधला मणी सोडून द्यायचा आहे आणि या पुढच्या मण्यावर पण आपल्याला दोन मणी घालून घ्यायचे आहेत. दोन गुलाबी मणी मी इथे घेतलेले आहेत आणि हा मणी सोडून दिलेला आहे, ह्याच मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. परत पुढच्या दोन मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे.
आणि परत सेम प्रकार करायचा आहे, म्हणजे दोन मणी घालून घ्यायचे आहेत गुलाबी आणि त्याच एका मण्यामधनं सुई आपल्याला म्हणजे मधला सोडून द्यायचा मणी आणि पुढच्याच मण्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. असं तुम्हाला शेवटपर्यंत करत जायचं आहे. तर आपण शेवटपर्यंत हे असं करून घेऊया. आता मी सगळ्या बाजूला हे करून घेतलेलं आहे. आता पुढची स्टेप म्हणजे सगळ्यात शेवटची स्टेप काय आहे ते बघा. आता हे जे हा हे जे दोन वरचे मणी आहे यावर पण आपल्याला एक गुलाबी मणी घालायचा आहे. त्यामुळे आता मी या एका मधल्या वरच्या मण्यातनं सुई आधी बाहेर काढून घेते. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मणी घ्यायचा आहे. तुम्हाला इथे वेगळा मणी घ्यायचा असेल तरी चालेल, म्हणजे इथले रंग वेगळे होतील. इथनं मी सुई बाहेर काढली, गुलाबी मणी घातला आणि आता या शेजारच्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची, म्हणजे हा मणी इथे फिक्स झालाय. परत सेम आपल्याला ह्या सगळ्या बाजूंना करायचंय, म्हणजे सहाही राऊंडवर करायचंय. मग आता परत मी इकडच्या मोत्यातनं सुई बाहेर काढते. इथल्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. यानंतर परत मी सुई वरच्या दिशेने घेऊन गेले. धाग्यात आपल्याला परत गुलाबी मणी घालून घ्यायचा आहे आणि हा जो मणी आहे शेजारचा ह्या मण्यातनं परत सुई बाहेर काढायची. आता अशाच प्रकारे प्रत्येक ठिकाणी एक एक गुलाबी मणी तुम्ही घालून घ्या. अशा प्रकारे इथे आपली चांदणी तयार झालेली आहे. आता आपण किचनला इथे लावण्यासाठी वरची जी लाईन आहे ही तयार करू. यासाठी मी जो हा वरचा मणी आहे यातनं सुई आधीच बाहेर काढून घेतलेली आहे. तर आता धाग्यामध्ये आपल्याला बारा मणी घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, बारा. इथे मी बारा मणी घालून घेतलेले आहेत. तुम्हाला वाटत असतील कमी वाटतायत तर अजून चेन वाढवायची असेल तर तुम्ही अजूनही मोती घालू शकता. आता एवढे मणी आपण ऑलरेडी घातलेले आहेत, हे इनफ आहेत. आता ही रिंग घ्यायची आहे. या रिंगला जिथे इथे सिंगल अशी लाईन आहे इथून असा आपण बाहेर काढायचा आहे दोरा आणि मग परत या बाजूने असं बाहेर काढून इथे आपल्याला एक सिंपल अशी गाठ मारून घ्यायची आहे.
गाठ अगदी कट टू कट असली पाहिजे, म्हणजे आपला दोरा दिसणार नाही. अशी इथे एक गाठ बसलेली आहे. अशा दोन तीन गाठ आपण मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे की कसंही हँडल केलं तरी पण हे keychain पडून जाणार नाही. आता इथे व्यवस्थित गाठ बसलेली आहे. धागा आपण इथे असा कट करून घेऊयात. अशा प्रकारे इथे आपले हे सुंदर असे keychain बनवून तयार झालेले आहे. तुम्ही वेगवेगळ्या रंगामध्ये असे वेगवेगळे keychains बनवून लहान मुलांना गिफ्ट देऊ शकतात. ते त्यांच्या सायकलला सुद्धा लावू शकतात किंवा आपण हळदी कुंकाला आपल्या मैत्रिणींना सुद्धा हे गिफ्ट देऊ शकतो. तर हे क्यूट असे keychain, मोत्याचे keychain तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर व्हिडिओ शेअर करा. Thank you.